हाय हॅलो नमस्ते, तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात ही मी थोडीशी दुपार झाल्यानंतर करते. ॲक्च्युली सगळी काही घरातली कामं सगळी काही आवरून झालेली आहे, बेसिक जी कामं असतात ती, आणि आता मी घेत आहे स्वयंपाक करायला. तर आता तुम्ही म्हणाल दुपारी का एवढा स्वयंपाक करते, तर माझं कसं असतं, मी सकाळीच आहे ना टिफिनला माझा वेगळा स्वयंपाक असतो आणि जेव्हा वेदांत येतो ना घरी त्यावेळेस माझा वेगळा स्वयंपाक असतो. म्हणजे पोळ्या भाजी, म्हणजे भाजीमध्ये चेंजेस असतो. सकाळची जी त्याला टिफिनला जी भाजी देते ना तीच पुन्हा करत नाही मी, तर दुपारी थोडीशी वेगळी त्याच्या आवडतीची अशी काहीतरी भाजी असते माझी. सो आज ना मला भाजीला काय बनवावं ना हे सुचतच नव्हतं. ॲक्च्युली बटाटे आहेत तर सकाळी त्याला टिफिनला दिलेले, शिमला मिरची पण आहे, पण मग शिमला मिरची एवढी आवडीने तो खात नाही. सो म्हटलं चला मग आज आहे ना मी काय करते, दही आणि बेसन पीठ आहे याचं काहीतरी जुगाडू अशी भाजी बनवणार आहे मी. तर म्हटलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करते. कधी कधी मला भाजीला काही नसलं ना तर मग मी कशा प्रकारे असा काहीतरी जुगाड करते आणि ह्या पद्धतीची भाजी बनवते. आणि स्पेशली म्हणजे जी ही माझी जी भाजी बनवण्याची पद्धत आहे किंवा ही जी काही मी भाजी बनवते ती वेदांतला प्रचंड आवडते. तर म्हटलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा त्या भाजीसाठी मी काय घेतलंय माहिती आहे का, इथे ना मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, क्रश केलेलं म्हणजे थोडंसं असं ठेचून आहे ना किसून घेतलेलं अद्रक आहे आणि ठेचून घेतलेला लसूण आहे आणि अजून काय आहे सुकं खोबरं, कढीपत्ता आणि इथे घेतलंय मी थोडंसं बेसन पीठ आणि दही. तर चला शेअर करते तुमच्यासोबत Recipe आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. शिवाय बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे. तुम्ही काय करता, सबस्क्राईब करता चॅनलला पण बेल आयकॉन प्रेस करायला ना विसरून जाता, मग मी जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते ना ते तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही. So please bell icon press करायला विसरू नका आणि प्लीज प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि Recipe आवडली तर नक्की ट्राय करून बघा. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला करते आहे सुरुवात.
तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेला आहे मिक्सीचा जार आणि त्यामध्ये या वाट्यांमध्ये जे काही दही आणि बेसन पीठ होतं ते ह्या मिक्सी जारमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि एकीकडे पीठ पण मळून ठेवलेलं आहे, कारण भाजीची तयारी आणि भाजीला फोडणी देऊपर्यंत पीठ छानपैकी मुरेल आणि पोळ्या पण करायला म्हणजे मऊसूद अशा आपल्या पोळ्या होत असतात. तर मी सगळ्यात आधी ना स्वयंपाकाची तयारी जर करायला घेतली ना तर सगळ्यात आधी पीठच मळून ठेवत असते. आता सकाळी ना पीठ मळून पोळ्या दिल्या टिफिनला, पण मग वेदांत आला ना की त्याला असं गरम गरम छान पोळ्या करून द्यायला मला आवडतात आणि दोन घास जरा जास्तच खातो नाही का, असं गरम गरम दिलं मुलांना तर. तर आता इथे बघा मिक्सी जारमध्ये मी टाकून घेतलेले ते आणि एक दोन वेळेस आपल्याला फिरवून घ्यायचे आणि इथे पाण्याचा वापर मी करत नाही आहे, दही आहे ना तेवढं दह्यामध्येच मी ते जे काही पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते, मिक्सरला फिरवून घेते. त्यानंतर इथे चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि अगदी थोडंच मीठ टाकायचं आहे. हळद आणि मिरची पण टाकली मी इथे आणि हळद मीठ मिरचीचं प्रमाण आहे ना अगदी थोडंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण की आहे ना जेव्हा आपण मसाला तयार करणार आहे ना ह्या भाजीचा तेव्हा भाजीनुसार क्वांटिटीनुसार आपण मीठ ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर या ह्या जे काही बॅटर आहे त्यामध्ये प्रमाणातच मिठाचा आणि तिखटाचा वापर करायचा आहे. तर आता बघा आला पण वेदांत, हो की नाही? मी बोलले की नाही तुम्हाला की <laughs> वेदांत स्कूलवरून यायचा पण टाईम झालेलाच होता. मग तो यायच्या पंधरा वीस मिनटं आधी मी घेते स्वयंपाक करायला, म्हणजे फ्रेश झाला ना की मग तो छानपैकी जेवायला बसतो. तर चला आता इथे कढईमध्ये तेल केलं आहे मी गरम छानपैकी आणि छान कडक होऊ द्यायचं आपल्याला तेल. आणि बघा इकडे आल्या आल्या आमचे नाटकं सुरू झाले, फॅन लाव, लाईट लाव, हे लाव, ते लाव. शांत असा काही बसणारच नाही वेदांत. आणि कसे वेदांत आल्याशिवाय घरामध्ये असे खळखळाट होतच नाही, दोन वाजेपर्यंत अशी शांतता असते ना की बस. तर चला आता आपली जी काही Recipe ती कंटिन्यू करूया. तर बघा तेलामध्ये जिरे आणि राई टाकलेलं आहे मी, चांगलं कडकडीत क हे केलं आहे, ते तापू दिलं आहे तेल आणि फोडणी छानपैकी दिली त्याला आणि कढीपत्ता थोडासा हातावरती क्रश करून टाकून घेतला. त्यानंतर कोथिंबीर टाकली. तर माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगत असते की जेव्हा आपलं तेल गरम असतं, कडकडीत आपण फोडणी देतो ना, तेव्हाच कोथिंबीर टाकून घ्यायची. खूप छान असा सुगंध येतो आणि भाजीला काहीतरी वेगळीच टेस्ट येत असते. तर आता इथे बघा कांदा छानपैकी फ्राय करून घेतला मी, मस्तपैकी लाल होईपर्यंत आपल्याला कांदा आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लसूण आणि अद्रकची जी काही क्रश केलेली होती किंवा पेस्ट पण म्हणता येईल आपल्याला, पेस्ट तर नाही येते, जो काही क्रश केलेला लसूण आणि अद्रक आहे तो पण तेलामध्ये टाकून घेतलेला आहे, तो पण छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं पण आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं थोडंसं उशिराच टाकायचं, नाही तर ते पटकन लाल होतं किंवा जळू पण शकतं. आणि हो, मी इथे तुम्हाला टोमॅटो सांगायचं विसरले होते बरं का, तर तुम्ही इथे ह्या भाजीला टोमॅटोचा पण वापर करू शकता आणि आवर्जून करा, कारण क्री ग्रेव्ही मस्त आपली अशी थिक आणि छान होते ना, आणि टेस्ट पण छान येतो टोमॅटोनी ह्या भाजीला. आता बघा हे सगळे इंग्रेडियंट जे आहे, जे काही पदार्थ आहे ते मस्त असे आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. टोमॅटो आणि जो काही कांदा वगैरे आहे तो छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकते हळद आणि मिरची वगैरे. तर त्या बॅटरमध्ये आपण हळद, मीठ, मिरची टाकली होती, सो इथे बेतातच टाकायची आपल्याला चवीप्रमाणे, जसं तिखट लागतं तुम्हाला त्याप्रमाणे. आणि गरम मसाला टाकून घेतला, त्यानंतर हिंग टाकून घेतलं. तर आता इथं आपण डाळीचं पीठ घेतलेलं ना, हरभऱ्याच्या डाळीचं, तर कधी कधी हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाने कोणाकोणाला बाधते पण, तर मग हिंगाचा वापर केला ना तर डायजेशनला बरं पडतं. तर चला आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आधी अगदी थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आपले जे कांदा टोमॅटो आहे ना ते सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला अगदी थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. मी दह्याच्या वाटीमध्येच पाणी टाकून घेतलं, कसं वाया जायला नको ना. एका स्मार्ट गृहिणीचं हेच तर द म्हणजे हे असतं की नाही तत्व, कोणतीही गोष्ट ती वाया जाऊ देत नाही अजिबात.
तर अगदी दोन सेकंदच आपल्याला दोन ते तीन मिनटं म्हणता येणार आहे असं शिजवून घ्यायचं आहे. आणि मग पुन्हा आपण थोडंसं थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. आणि आता तुम्ही इथं थिकनेस बघू शकताय भाजीची. काही नाही, भाजी काही अवघड नाही आहे जास्त. आणि त्यानंतर मग आपल्याला जेवढी हवी तेवढी घट्ट पातळ वगैरे घरामध्ये क किती लोक आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर बघा किती छान दिसते अशी रसभरीत लाल लाल छान अशी भाजी दिसते की नाही. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मीठ वगैरे टाकून झाल्यानंतर काही वेळानंतर तिला छानशी उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. आणि उकळी आल्यानंतर ही महत्त्वाची स्टेप आहे. तर आता बघा हे जे बॅटर आहे ना ते एकाच ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकाच ठिकाणी चमचा धरायचा आहे आणि असं थोडं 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 मी जसे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे टाकायचं आहे. असं सगळीकडे पसरवायचं नाही आहे, नाहीतर मग त्याचे ना असे अंड्यासारखे गोल गोल गोळे तयार होते, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. माझ्या वेदांतनी मध्ये मध्ये केलं नाही किचनच्या, असं कधी होणारच नाही. प्रत्येक याच्यात त्याला मध्ये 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 करायचंच असतं. तर आता इथे बघा गो असे गोल गोल गोळे करून ठेवायचे आहेत ना एका एका ठिकाणी, त्याने सगळीकडे पसरवलं. तर तुम्ही तसं काही करू नका, तुम्ही मी जसे व्हिडिओ दाखवले ना त्याप्रमाणे बघा अशा पद्धतीने गोल गोल एका एका ठिकाणी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे जे काही सगळं बॅटर आहे ते ह्या भाजीमध्ये सोडून द्यायचं आहे. आणि आता हे सगळं काही बॅटर टाकलं ना की त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच दहा मिनटं ठेवायचं. आता इथं बघू शकता ते गोळे जरा पण जागचे हललेले नाही आहे. आणि जे अंड्यामधलं जे येल्लो बल्क असतं बघा, ते काय त्याला बल्कच म्हणतात ना, येल्लो येल्लो असतं ते, तर त्या पद्धतीने ही भाजी तयार होते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवलं चमच्याच्या साहाय्याने त्यांना त्याला परत एकदा उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजे ते दुसऱ्या बाजूने पण शिजेल. आणि परत दोन ते तीन सेकंद दोन ते तीन मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर टायमिंगचं थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं बरं का. त्यानंतर आता चला भाजी तिकडे शिजती तोपर्यंत मी घेते इकडे पीठ मळायला. पिठामध्ये चांगलं तेल टाकून पुन्हा त्याला छानपैकी सॉफ्ट करून घेते आणि घेते आता त्याच्या पोळ्या करायला, कारण की वेदांत आलेला आहे. वेदांतचं कसं फ्रेश वगैरे होईपर्यंत त्याचं ताट रेडी राहिलं की छानपैकी वेदांतला गरम गरम मस्त असं सर्व करून देणार आहे. सो दुसरी गोष्ट अशी की ह्या व्हिडिओमार्फत मला आहे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून धन्यवाद मानायचे आहे. स्पेशली आपले जे काही वैभवशाली कोकणचे जे दादा आहेत त्यांचं पण खरंच मनापासून मला आभार मानायचे आहे की ते खूप प्रयत्न करतायत आपले जे काही छोटे यूट्यूबर आहेत ना तर त्यांना सपोर्ट करण्याचा. सो त्यांच्या चॅनलवरती नक्की जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि एकमेकांना खरंच आपण हेल्प करूया. तर चला आता इथे माझी आहे ना भाजी तयार झालेली, तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी असं मस्त तोंडाला पाणी आलं असेल की नाही तुमच्या. तर ही भाजी अगदी सोपी आहे, काहीच अवघड नाही आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी वेदांसाठी मस्त अशी सर्व करते आणि तुम्ही त्याच्या तोंडूनच ऐका की भाजी कशी झालेली असणार आहे. सो हे बघा झाली मस्त अशी रसभरीत भाजी माझी तयार. तर अंड्याची भाजी जशी असते ना तशीच वाटते की नाही. तर चला वेदांच्याच तोंडून ऐकूया आपण भाजी कशी झालेली आहे ते.
ही भाजी मला खूप आवडते. ही भाजी जेव्हा काहीच नसतं आमच्या घरात तर मम्मी मला ही रोज बनवून देते. चिकन मटनला मागे सोडू शकते ही भाजी, एवढी भारी लागते ही. तुम्ही पण ट्राय करा, इतकी भारी लागते ही भाजी. मी तर अजून खातो. घेता खायला? खाऊ आपण.
बघितलं ना, वेदांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलं की किती छान अशी ही भाजी झालेली आहे. सो आता मी पण जेवण करून घेते, कारण की ताईंना आणि मला जायचं आहे बाहेर. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला, जेवण झाल्यानंतर ताई आणि मी थोडंसं काम होतं, वॉकिंग डिस्टन्सवरतीच, बिल्डिंगपासून वॉकिंग डिस्टन्सवरच काम आहे. सो आम्ही तिकडे चाललेलो आहोत आणि ताईंना हाय करा, त्या तुम्हाला हाय करताय. आणि आता काय काम वगैरे आहे ते काही डिटेलिंग मी शेअर केलेलं नाही आहे, पण एक इतकी महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओमध्ये ती शेवटपर्यंत बघायची आहे. तर हीच आहे ती महत्त्वाची गोष्ट, म्हणजे स्वामींचं केंद्र. तर सांगायचं तात्पर्य असं की मा मला माझे हे म्हणजे मी जिथे राहते ना तिथे मला येऊन ना दीड वर्ष होत आलेलं आहे. सो मी खूप दिवसापासून माझी अशी इच्छा होती की माझ्या बिल्डिंगच्या आसपास किंवा वॉकिंग डिस्टन्सवर तरी Swami समर्थांचं एखादं केंद्र असावं. पण मी बघितलं, मला कुठं भेटतच नव्हतं केंद्र. पण आम्ही रस्त्याने असं चाललो होतो ना, तेव्हा माझी अचानक ह्या केंद्रावरती नजर पडली. तुम्हाला सांगते, हे केंद्र इतके पाठीमागं आहे, त्याच्या पुढं असे थोडेसे घरं आहे आणि झाडं झुडपं तर इतके आहे ना, तर हे केंद्र रस्त्यावरून म्हणजे असं निरखून बघितल्याशिवाय तर दिसणारच नाही. पण तुम्हाला सांगते, रस्त्यावरून मला नाही स्वामींची मूर्ती अशी इतकी छान प म्हणजे अचानक अशी दिसली ना, मला असा आनंद झाला, कारण की माझ्या बिल्डिंगपासून आहे ना वॉकिंग डिस्टन्सवरच ही जे काही केंद्र आहे ते तयार झालेलं आहे. तर आता वॉकिंग डिस्टन्सवर असल्यामुळे ना आपल्याला पाहिजे तेव्हा गुरुवारी वगैरे कसं असो आपल्याला येता येतं. पण जर लांब असेल केंद्र, गाडीवर वगैरे जावं लागत असेल, तर मग मिस्टरांशिवाय पर्याय नसतो. तर मग मला केंद्रामध्ये ना जाताच येत नव्हतं. जेव्हापासून मी इथं राहायला आली ना तेव्हापासून मला असं स्वामींच्या केंद्रात जाऊन स्वामींचं नामस्मरण करायला असं शांततेत बसताच येत नव्हतं. सगळं काही मिस्टरांवर डिपेंड होतं, मिस्टरांच्या टायमिंगवर डिपेंड होतं. पण रस्त्याने जेव्हा मला ही स्वामींची मूर्ती अशी दिसली ना, मला असं वाटलं की Swami खरंच मला असं सांग माझ्या म्हणजे स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली की काय, की Swami माझ्या जवळ आले असं मला असं फील झालं. आणि तुम्हाला मी सांगू शकत नाही, मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला ना. आणि हे जे काही केंद्र आहे हे बनून सहा महिने झालेले आहेत, पण मला खरंच काहीच आयडिया नव्हती की स्वामींचं केंद्र बनून सहा महिने झालेले आहे असं. आणि मला ही गोष्ट तुमच्यासोबत खरंच शेअर करावीशी वाटली. तर मी हार्डली तिथे दहा ते वीस मिनटं थांबून म्हणजे जे काही स्वामींची नामस्मरण वगैरे केलं आणि तिथला जो काही व्हिडिओ आहे तो घ्यायचं मोह मला काही आवडला नाही आणि ते तुमच्यासोबत शेअर करायलासुद्धा मला आवडलं. म्हणजे मला या व्हिडिओमधून असं सांगायचं आहे ना की स्वामींना जर आपली त्यांची सेवा करून घ्यायची असेल ना तर ते कोणत्याही प्रकारे त्यांची सेवा आपल्याकडून करून घेतात आणि जेव्हा करून घ्यायची असेल तेव्हाच ती वेळ आणतात असं मला तरी वाटतं. तर तुम्ही बघू शकता हे झाडं झुडपांमध्ये म्हणजे इतके दाट घनदाट असे झाडं आहे तिथे आणि त्याच्या बॅक साईडला म्हणजे तिथे केंद्र आहे. तरी मला त्या रस्त्यावरून दिसलं, इकडं हा जो काळा गेट आहे ना त्याच्या पलीकडे एक रस्ता आहे, तर तिथून मला स्वामींची मूर्ती अक्षरशः स्वामींची डायरेक्ट मूर्ती अशी दिसली आणि मला खरंच खूप आनंद झाला. मग मी काय लगेच बाबा हा म्हणजे पाय वगैरे धुतले आणि हे जे काही केंद्र आहे ना ते एका बंगल्याच्या म्हणजे आवारामध्येच आहे. तर जे काही बंगल्याचे मालक आहे ना त्यांनीच हे केंद्र उभारलेलं आहे. सो तिथे मी पाय वगैरे पडले आणि सांगायचं तात्पर्य हेच की खरंच स्वामींना आपल्याकडून जर सेवा करून घ्यायची असेल ना तर ते कोणत्या प्रकारे करतात आणि स्वामी माझ्या जवळ आले असं मला फील झालं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण की आम्ही पण निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. जे काही आमचं काम होतं ते केलेलं आहे आणि स्वामींचं दर्शन पण छानपैकी झालेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.